नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर. तर सगळ्यांना शुभ सकाळ. ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. तर सकाळचे वाजले चार वाजत आलेत, एक पावणे चारला निघायचा टाईम होता. तर आम्ही निघालेलो आहे आता गावाला गणपतीला. गणपतीची धमाल मस्ती, आता बाप्पा यायला म्हटलं जायलाच पाहिजे. तर सामान विमान हे बघा, आता मम्मी आणि पप्पा घेऊन गेलेत वरती ताईच्या इथे. ताई आणि भाऊजी, पिलू आणि आम्ही चौघं जण, दोन गाड्या आपण घेऊन चाललेलो आहे गावाला. आता निघतोय, बघू किती काय ट्रॅफिक वगैरे काय लागतंय काय माहीत नाही. तर निघूया आता. आणि गेल्या वर्षीचा vlog तुम्ही बघितला असेल, चौदा पंधरा तास लागलेत अक्षरशः. तर चला निघूया फटाफट, कारण की थोडा उशीर झालेला आहे. चारच्या आधी निघायचं होतं. चला मग निघूया. बघा मग तुम्ही पूर्ण journey. शिव गेला तिकडे. चला फायनली निघालो आपण गाडी घेऊन. आणि हा एस टीवाला आलाय कोण काय माहिती नवीन, लय लेट करतोय
हम्म.
हे बघ, झाडात टच केलं गाडी त्याने.
नुसता मध्ये मध्ये.
हे बघ, हा बघ, तसं काय कॉर्नरला.
चला आपल्यासोबत ताई आणि भाऊजी पण आहेत. तर आता घाटकोपर डेपोला आहे, येत आहेत ते, त्यांचंच वेट करतोय. आता इथून अजून एक होता बाईकसोबत, तो कुठे गेला फोन उचलत नाही आपला, <laughs> का माहिती झोपून राहिला काय. तर बघूया आता प्रवास. पनवेलला आपण एक पेट्रोल फुल करू आणि मग पुढे journey चालू करू.
काय बोलायचं का?
हम्म?
काय बोलायचं का?
काय बोलायचं नाही, आता सध्या काळोख आहे, नंतर पुढे पुढे हो बाहेरचं काही दिसणार नाही ना.
मग देते ना फोकस.
तर उजेडेल तसं आपण तुम्हाला दाखवू. ऋतू आहे शूट करायला, पप्पा पाठी आहे, मम्मी त्या गाडीत गेले पिल्लूसोबत.
हम्म.
ते जाणार आहे चिपळूणला, आपण जाणार आहे आपल्या खेडला. बघू आता journey कशी होते. journey इथूनच मला वाटतं थोडी कडसर झालेली आहे.
ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक चालू झाली.
तर खूप खडतर प्रवासानंतर आम्ही चाललोय बघा कशाने, Activa ने, कारण की गाडीने आम्हाला दगा दिला. गाडी बंद पडली पनवेलला. मग मम्मी पप्पा भाऊजींच्या ताईच्या गाडीमध्ये गेलेत आणि आम्ही आता घरी जाऊन Activa घेऊन आलो. तर बघू, ते अजून मानगावलाच आहे ट्रॅफिकमध्ये आणि आम्ही पेनला पोहोचलो आहे. तर खूप परिश्रम झालेत. तर बघूया आता पुढचा प्रवास. प्रकारे तयार व्हायला लागले. काय ऋतू, रेनकोट आणि हेल्मेट नाही. चला मग आता ऋतू दाखवेल थोडा थोडा रस्ता, ट्रॅफिक काय ती इथून तर पाऊस पण नाही, दाखवेल ऋतू. चला मग.
अहो आमचे निघाले परत. बसते की. आम्ही निघालोय परत गावी जायला. प्रवास परत चालू झाला आमचा. माझी आहो आणि मी. हा आपला गोवा Highway आहे ना. ट्रॅफिक सध्या कमी झाली आहे, आम्हाला ट्रॅफिक नाही जास्त भेटली. पुढे जाऊन भेटणार आहे आम्हाला ट्रॅफिक. पाऊस पण मध्ये मध्ये नुसता पडतो.
ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक आम्हाला भेटले आता. ट्रॅफिक फुल ट्रॅफिक आहे. आम्ही चाललोय रॉंग वे. परत रिटर्न भेटायचं झालं. काय म्हणजे झालं. हळू हळू हळू.
ganpati Bappa.
Morya.
अरे ऑफरोडिंग करायला लागतं म्हणून मी पेट्रोल टाकून दिलं.
हम्म.
कुठे बाहेर येतो, पुढे जाऊन बाहेर टाकायची जास्त. मानगावची ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक. म्हणून बोलतो रस्ते करा लवकर.
मानगावला पोहोचलोय. किती वाजता पोहोचलो आपण? साडेसहाला. पण त्यांच्या पाठून आलोय पुढे, ते येत आहेत त्यांच्यासाठी थांबलोय. थोडा वडापाव वगैरे नाश्ता करू थोडा, खूप दमलोय. आता रात्र झाले आणि ही ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक दिसते, ट्रॅफिक दिसते, एवढी ट्रॅफिक आहे ना, सिंगल लाईन चालले, सिंगल लाईन. चला बघू आता काय काळोखात काय दाखवायला भेटणार नाही. चला मग. शिव ते बघ आतमध्ये पप्पा बाबा बघ हातात बघ. गाडी आले फायनली. पिलू किती वेळ लागले ना? ट्रॅफिक होती ना, ट्रॅफिक होती ना. पिलू पिलो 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 हे धोबा कोण आला?
फायनली आलोय बोगद्यामध्ये. हाय बोगदा,
काय
कसं वाटतंय बोगद्यामध्ये?
रस्ता खाली बघा, टू व्हीलर स्लिप व्हायची बस आहे,
गाड्या स्लिप होत आहेत बोगद्यामध्ये.
पाणी पण पडतोय.
किती मिनिटाचा बोगदा आहे हो?
हे अशा प्रमाणे चालत राहिलो तर अर्धा तास पण लागेल.
काय बोलता? इकडं कुठं?
हा जायचं मुंबईला, काम बरंच अजून बाकी आहे,
पुढच्या गणपतीला होईल ते,
अपेक्षित आहे.
कारण गेल्या वर्षी पण काम चालू होतं याचं, आता पण तेच चालू आहे.
गेल्या वर्षी कुठं दोन तीन वर्ष झाली त्याला जायला.
नॉर्मल झालं होतं की.
हा लय मोठा आहे. बघ, हे वाटतं ना हे.
नॉर्मल होतं.
झालं, गेलं, भेटणार आहे.
बघ येतोय का?
फायनली पोहोचलो आपण खेडला. शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराज की अरे बाप्पा.
महाराज जय. मोरया.
हा.
उद्या आपले बाप्पा येणार.
हम्म.
सगळीकडे माहोल एकदम भारी असणार.
हो, आता झोपले असतील, नाही तर डेकोरेशन करत असतील.
आता डेकोरेशन, आजची रात्र नाही कोण झोपणार. बाप्पाच्या आगमनासाठी सगळे आतुर आहेत.
बेडूक बघा, बेडूक.
गावी बेडकांचा आवाज कसा येतो ना? बेडकांनी कसं ओरडायचं ते.
हा हा, टर्राव, टर्राव.
हम्म.
काय भेटले आणि उद्या भेट.
तर आता आम्ही पोचू पाच मिनिटात घरी. खूप दमलोय. बेकार प्रवास होता हा आमचा. झापूक झुपूक मध्ये आम्ही प्रवास केलेला आहे. घरी जाऊन मस्तपैकी आराम करू जेवून, आणि इथंच आपला vlog एंड करूयात. भेटू नवीन vlog मध्ये. चला मग बाय. हो बाय बोला.
Bye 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 bye.
अंधारात काही दिसत नाही.